अरे वाटणार खसा खसा लवकर, तिथं भूक लागली मला. मिक्सर पाहिजे आणि मिक्सर पाहिजे, पाट्यावर चांगलं लागतं खायला. आणि मिक्सरवर बाय सर अंडी झाले तर जर चौदा लागते खायला, पाट्यावर चौदा लागते खायला.
बघा मग वाटायचं ना, पाट्यावर वाटायचं ना मग तुम्ही.
हा मग तू काय आलास मग इथं? वाटे लवकर. कवाचं वाटलं एक घंटा झालं बायाला. म्हणते दाजी मी 5 मिनिटात मिक्सरमध्ये बनलं असतं. हा तर हे मिक्सर बघ कसं आहे आता, ते मिक्सर चव येते. बनव लवकर बनव, भूक लागली मला.
लहानपणची एक तुम्हाला आठवण ध्यान करून देते बरं का भावांनो बहिणींनो. काय आमच्या आजीच्या इथं पाटा होता.
एक
संसान झाली, संसान पण सकाळी पण, तर गल्लीतले 5-6 जण त्या पाट्याला गिऱ्हाईक. एक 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 मसाला घेऊ घेऊ बसायची, तिला नंबर लागायचे बरं का. ती म्हणजे ए मा नंबर आहे, ती म्हणायची ए बाई मा नंबर आहे. आणि ते पाटा एवढा छान होता ना, तुम्हाला एक सांगू का, असं म्हणजे ते मसाला त्याच्यातला खाली पडत नव्हता. कसा माहिती का, असा खोल होता थोडा आणि असा गोल होता, चौकोनी होता है ना. आणि आतमध्ये असं ते वाटू वाटू जरा खोल झालता ते पाटा. तर मग ते पाटा ना इतका त्याच्यावर इतका छान मसाला वाटायचा याचा ना, आणि आवडायचा पण मसाला वाटायला त्याच्यावर. तर हा गलीतल्या सगळे त्याच्यावर मसाला वाटायची, मी आजीला आवडायची, मी आजी सगळा पाटा खराब करून टाकलाय तो.
साऱ्या गल्लीचा नंबरच होता त्याच्यावर.
आणि तरी पण आम्ही जाऊन असा मसाला वाटायचो. तर ती आज आठवण आली मला पाट्यावर मसाला वाटायची. तर इकडं खोबरं घेतलंय मी हे मसाल्याचा. खोबरं आहे, अद्रक आहे, लसूण आहे, कोथिंबीर आहे, भाजलेला कांदा आहे चुलीत टाकून भाजलाय, खोबरं भाजून घेतलेलं आहे. तीळ असतं तर अजून छान झालं असतं, पण तीळ नाहीये,
आलो का?
नको आता जाऊ दे. आणि दाजीला लागली भूक, दाजी म्हणते आवर लवकर लवकर. मी त्यांना म्हणलं थांबा थोडा वेळ लागला. आणि पाट्यावर खरंच खूप छान म्हणजे स्वाद येतोय छान, पण हाताचं मनगट पहिलं काय वाटत नव्हतं हो, पण आता लईच मनगट ठणकते तवाच.
हे चिकनचा मसाला आहे. चिकन करायचं आहे आपल्याला. चिकन शिजू घातलंय ते बघा चुलीवर, दिसलं का? तर ह्यो कांदा लसण घेतलाय बरं का मसाला थोडा असला तर ठीक आहे तुमच्याकडे, नाही तर काय बात नाही, कोण्या पण दुकानात भेटून जातो. आणि हे आपलं आहे आपला घरचा मसाला, ह्यो काळा मसाला बघू शकताय. हे टाकू 2 चमचे, तिखट आहे. आणि हे आपला मसाला वाटलेला खोबऱ्याचा, कांद्याचा. हे आपल्या इकडे चिकन शिजलेलं आहे. चिकनमध्ये टमाटा कांदा सगळं टाकून घेतले बरं का. मस्त पैकी. त्याला काही जास्त भाजायची गरज नाही म्हणा, कारण की ऑलरेडी आपण कांदा आणि तेलामध्ये भाजलेले बरं का. तुम्ही म्हणता संगीता एवढं कशाला फुले, ते मी तिच्या भाजीमध्ये करायचं आहे त्याच्यामुळे फुले. असं मस्तपैकी भाजी होती ना तुम्हाला काय सांगू. बघा हे का नाही. मीठ नाही टाकलं मी मसाला. आता तुम्ही याच्यामध्ये गरम पाणी टाका. आता कसं माहिती की नाही टाकलं मी, म्हणलं चला काय नाही होत, बरं आहे आपलं हे. गरम पाणी टाकलं ना तर अजून भाजी चविष्ट लागते. ते संध्याकाळचा आपला स्वयंपाक आहे. लाईक फॉलो करायला विसरू नका. आपल्या फेसबुकच्या अकाउंटला पण फॉलो करा, सपोर्ट करा भावांनो बहिणींनो प्लीज.
बस झालं नाही एवढी? की जेवण करायला आपण जेवत आहोत, तुम्ही पण जेवा. कशी वाटली भाजी नक्की सांगा. आणि हो, काळ्या मसाल्याची जी बात आहे का आपल्या, एक नंबर आहे. आणि पाट्यावर नुसता आपण मसाला वाटला, आपल्या मसाल्यामध्ये फक्त खोबरं आणि कांदा टाकायचा. जसं गावाकडे आमच्या करतात का, प्रत्येक गावाची प्रत्येक वेगवेगळी राहते. होय, एक नंबर. सोबत आहे मिरची आहे का, मिरची पण एक नंबर. आणि कोण्या मसाल्यामध्ये कोणी खोबरं टाकतंय, कोणी खसखस टाकतंय, कोणी कांदा टाकतंय, पण आपल्या मसाल्यामध्ये खोबरं कांदा नाही. जेव्हा आपण ते ताजं टाकतो का त्याचा स्वाद चव एक नंबर राहते मस्तपैकी. तर संध्याकाळचं असं चाललंय जेवण, सांगा मला आहे की.
मिरची बी लागते असं खायला.
छान लागतं.
कारण इतकं भारी झालं माहिती का, इतकं भारी झालं, इतकं भारी झालं तर असं वाटतं बोट जाऊन खाऊ. इतके चव त्या मसाल्यामध्ये.
पाट्यावर वाटलंय.
तिच्या मायने शिकली ना तिला.
पाट्यावर मसाल्याचं वेगळं.
आणि जी मसाला येते का त्याला तच चव आहे यासाठी. एकच नंबर.